नमस्कार, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खूपच खास आहे, कारण आज आपण शिवराज-डेअरी-फार्म, देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील जे देशी गोवंशाच्या गायी आहेत त्या पाहणार आहोत. तर या फार्मचे जे मालक आहेत ऋषी मस्के पाटील साहेब, हे एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून हर घर देशी गोवंश हे मिशन त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि त्या अंतर्गत ते स्वतः पंजाब, हरियाणा, राजस्थान या ठिकाणी जाऊन स्वतः गाई खरेदी करून आणतात देशी गोवंशाच्या, जशा की साहिवाल, राठी, थारपारकर, कांक्रेज, गीर, आणि त्या गायी आपल्यासाठी महाराष्ट्रात, आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून देतात. त्या गायी आपण फार्मवर स्वतःच भेट देऊन खरेदी करू शकता, नाहीतर मग पाटील साहेबाचा नंबर इथे दिलेला आहे, गाईचा ऑनलाईन व्यवहार तुम्ही करू शकता. तर गायी पुढीलप्रमाणे आहेत मित्रांनो, प्रत्येक महिन्यात त्यांच्याकडे गायी असतात. तर सध्या जे गायी उपलब्ध आहेत फार्मवर ती अशी आहे, ब्लॅक कपिला, दुसऱ्या वेतातली गाय आहे. गाईला व्यायला 25 दिवस बाकी आहेत आणि गायीची दुधाची क्षमता जी आहे ती 10 प्लस आहे. 10 लिटर प्लस 2 टाईमचं दूध गाईचं क्षमता आहे. आणि गाईची किंमत जी ठेवलेली आहे पाटील साहेबांना 43,000 रुपये, फक्त आणि फक्त 43,000 रुपये. त्याच्यानंतर जे समोरची गाय आहे मित्रांनो, प्युअर साहिवाल जातीची कालवड आहे, 5 महिन्याची गाभण आहे, किंमत 50,000 रुपये. आणि गाय पाहू शकता, गायची खालची झालर पाहू शकता, जे बेंबी बसलं जे झालर आहे ते पाहू शकता. प्युअर कालवड आहे मित्रांनो आणि 5 महिन्याची गाभण आहे. तर या गायीची किंमत ठेवली आहे पाटील साहेबांनी 50,000 रुपये आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ते गायी पोहोच करून देत असतात. जर कोण्या शेतकऱ्याला घ्यायचे असतील, आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील कोण्या शेतकऱ्याला घ्यायचे असतील तर पाटील साहेबाचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यावर आपण कॉल करू शकता. पाटील साहेबाचं चॅनलसुद्धा आहे शिवराज-डेअरी-फार्म म्हणून यूट्यूबवर, त्याच्यावरसुद्धा या गायी उपलब्ध असतात. त्याचप्रमाणे पुढची गाय आहे मित्रांनो, प्युअर साहिवाल जातीची गाय आहे, दुसऱ्या वेतातली गाय आहे आणि पहिल्या वेतात 12 प्लस दूध दिलेलं आहे गायीनं. तर गायीची किंमत पाटील साहेबांनी ठेवलेली आहे 53,000 रुपये. जर ही गाय कोण्या शेतकऱ्याला पाहिजे असेल तर ऋषी मस्के पाटील साहेबाचा मोबाईल नंबर आपण इथं आपल्यासाठी अवेलेबल करून दिलेला आहे. त्या गायीचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि गायीची मागणी करू शकता. तर याच्यानंतर जी गाय आहे मित्रांनो, ती गाय आहे प्युअर साहिवाल-गाय आहे, दुसऱ्या वेतातली आणि गायची दुधाची क्षमता जी आहे ती 14 लिटर प्लस आहे. 6 महिन्याची गाभण आहे. 55,000 रुपये किंमत. अतिशय शांत गाय आहे. 55,000 रुपये किंमत पाटील साहेबांनी आपल्यासाठी ठेवलेली आहे. जर ही गाय कुणाला खरेदी करायची असेल तर पाटील साहेबांना आपण कॉल करू शकता आणि या गायीची मागणी करू शकता. तर अशा देशी गोवंशाच्या सुंदर सुंदर गावरान गायी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या असतात पाटील साहेबांनी. पाहू शकता गाईचं जे खालची झालर आहे किती मोठी आहे, याच्यावरून गाईची प्युअरिटी तुम्ही समजून घेऊ शकता. तर अशा प्रकारच्या गायी पाटील साहेबांकडे उपलब्ध असतात जर आपल्याला खरेदी करायची असतील तर. तर मित्रांनो, कोणाला जर कालवड घ्यायची असेल, पहिल्या वेतातली कालवड आहे, साहिवाल क्रॉस कालवड आहे, 7 महिन्याची गाभण आहे आणि किंमत फक्त आणि फक्त 42,000 रुपये. तर गाईची कास वगैरे पाहून तुम्ही गेस करू शकता, गाय दुधासाठी चांगलीच निवडणार आहे. तर अशा गायी आपल्याला फार्मवर प्रत्येक महिन्यामध्ये उपलब्ध असतात आणि सोबतच यांच्याकडे 4G Napier इत्यादी प्रकारचा चारासुद्धा उपलब्ध असतो. जर कुणाला खरेदी करायचा असेल तर चारासुद्धा खरेदी करू शकता. आपण फार्मवर स्वतः जाऊन भेट देऊन त्या गायी चेक करून घेऊ शकता किंवा मग मोबाईलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून गायी खरेदी करू शकता. तर मित्रांनो, यानंतरची जी गाय आहे ती रेड सिंधी दुसऱ्या वेतातली गाय आहे, 7 महिन्याची गाभण आहे, 10 लिटर प्लस गायीची दुधाची क्षमता आहे आणि 50,000 रुपये किंमत या गायीची आहे. तर मित्रांनो, रेड सिंधी ही जी जात आहे गायीची, ही मुख्यतः पाकिस्तानच्या बॉर्डरवर असते ती. तर सुंदर अशी देशी गोवंशाची गाय आहे मित्रांनो. या गायीच्या मागणीसाठी आपण पाटील साहेबाला फोन करू शकता. या गायीची दुधाची क्षमता जी आहे ती 10 लिटर प्लस आहे आणि किंमत फक्त आणि फक्त 50,000 रुपये. आणि याच्यानंतर जी गाय आहे मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला किंवा संपूर्ण भारताला ज्या गायीनं वेड लावलेला आहे, गीर जातीची गाय आहे, प्युअर गीर जातीची, दुसऱ्या वेतातली गाय आहे, 10 प्लस दुधाची क्षमता आहे आणि या गायीची किंमत फक्त 45,000 रुपये ठेवलेली आहे पाटील साहेबांनी. 6 महिन्याची गाभण गाय आहे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी बरेच बाजारमध्ये फिरत असतो, तर अशी गाय जर आपल्या बाजारामध्ये असली ना, तर या गायीची किंमत 80 ते 90 हजार रुपये आपल्या मार्केटमध्ये असते. तर समोर ज्या दोन गीर जातीच्या कालवडी आहेत, प्युअर गीर जातीच्या कालवडी आहेत त्या, आणि 12-12 महिन्याच्या कालवडी आहे. जोडीची किंमत पाटील साहेबांनी ठेवली आहे 28,000 रुपये. जर कुणाला ह्या गायी कालवडी खरेदी करायची असेल तर पाटील साहेबाचा नंबर इथं दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण ह्या गायीची कालवडीची मागणी करू शकता.
किंवा मग स्वतः आपण फार्मवर भेट देऊ शकता. पाटील साहेबाच्या फार्मचा जो ॲड्रेस आहे, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर हा त्यांचा ॲड्रेस आहे आणि हा वर दिलेला त्यांचा मोबाईल नंबर आहे. तर आणखी ही एक प्युअर कालवड आहे, एक महिन्याने भरवलेली आणि अतिशय मोठ्या मापाची कालवड आहे, प्युअर जातीवंत साहिवाल जातीची कालवड आहे मित्रांनो. आणि किंमत फक्त आणि फक्त 35,000 रुपये आपल्यासाठी. तर अशा प्रकारच्या गायी उपलब्ध असतात. त्यांचं चॅनल आहे शिवराज-डेअरी-फार्म यूट्यूबला, त्याच्यावर तुम्ही भेट देऊ शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो होता तो ऋषी मस्के पाटील साहेब यांचा जो फार्म आहे शिवराज-डेअरी-फार्म, इथे जे गायी सध्या उपलब्ध आहेत त्या गायींचा होता. त्यांच्याकडे प्रत्येक महिन्याला अशा 50 ते 60 गायी उपलब्ध असतात विक्रीसाठी देशी गोवंशाच्या, ज्याच्यामध्ये रेड सिंधी, साहिवाल, राठी, थारपारकर, कांक्रेज, गीर इत्यादी प्रकारच्या गायी त्यांच्याकडे उपलब्ध असतात. त्यांचा जे उद्देश आहे हर घर देशी गोवंश, अतिशय चांगला उद्देश आहे त्यांचा आणि अगदी कमीत कमी किमतीत ते गायी आपल्यासाठी उपलब्ध करून देत असतात आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ते गायी पोहोच देतात ते. तर त्यांच्याकडे गाई खरेदीसाठी आपण स्वतः जाऊ शकतो त्यांच्या फार्मवर. त्यांच्या फार्मचा जो ॲड्रेस आहे तो आहे देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. त्यांचा मोबाईल नंबर आपण तिथे दिलेला आहे, तर त्याच्या फार्मवर आपण स्वतः जाऊ शकता. आणि त्यांचं यूट्यूबवर चॅनलसुद्धा आहे शिवराज-डेअरी-फार्म म्हणून, तर त्या चॅनलला भेट देऊन आपण त्यांच्याकडच्या गाई उपलब्ध असलेल्या पाहू शकता. त्याच्यानंतर आपण मोबाईलच्या माध्यमातून गाईचा व्यवहार करू शकता, ऑनलाईन पेमेंट वगैरे करून आपण गाय मागवू शकता. आणि अतिशय सुंदर देशी गोवंशाच्या गायी असतात आणि महत्त्वाचं म्हणजे गाईच्या किमती ह्या ज्या असतात खूपच म्हणजे वाजवी किंमत असते. जसं की आता ह्याच साहिवाल गाई जर आपण जे आता पाहिल्यात त्या गाई जर आपल्या मार्केटमध्ये असत्या किंवा ती गीर-गाय जर आपल्या मार्केटमध्ये असती, आपल्या बाजारामध्ये असती पुसदच्या किंवा आपल्या यवतमाळच्या बाजारामध्ये असती, तर त्या गाईची किंमत राहिली असती मित्रांनो 80 ते 90 हजार रुपये. तर त्या गाई त्या ठिकाणी 45, 50, 55 हजार रुपयामध्ये आपल्याला भेटत आहेत. तर आपण ज्याला कोणाला देशी गोवंश खरेदी करायचा असेल तर अवश्य त्या फार्मला भेट द्या किंवा मग व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या गाई खरेदी करा. अतिशय सुंदर गाय आहेत, देशी गोवंशाच्या गाई आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि पाटील साहेबाचा जे उद्देश आहे त्यांना त्या उद्देशामध्ये त्यांचा उद्देश सक्सेस झाला पाहिजे. प्रत्येक घरी देशी गोवंशाची गाय राहिली पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याच्या गोट्यामध्ये एक देशी गोवंशाची गाय राहिली पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.